सांगली बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस भारतीय राजकारण करताना आंतरराष्ट्रीय प्रश्नांची जाण भारतरत्न अटलजींना होती भारताचे हितसंबंध जोपासण्यासाठी राष्ट्राशी कुठल्या राष्ट्राशी किती संबंध ठेवायचे याची जाण अटलजींना होती कवी मनाच्या अटलजींनी कारगिल युद्धाच्या वेळी आक्रमक पवित्र घेऊन युद्ध जिंकले या प्रसंगी पाकिस्तानाची बाजू घेणाऱ्या अन्य राष्ट्रांना त्यांनी बोल सुनावले अटलजींची पंतप्रधान पदाची कारकीर्द प्रत्येक भारतीयांना प्रेरणादायी आहे असे विचार आमदार सुधीर ददा गाडगीळ यांनी व्यक्त केले श्रद्धेय भारतरत्न बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला अभिवादन केल्यावर ते बोलत होते या प्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा डंग माजी नगरसेवक संजय कुलकर्णी सुरज मामा पवार सुनील भोसले आशिष साळुंखे संकेत कुलकर्णी श्रीकांत ताते शिंदे गौस पठाण अभिजित मिरासदार सचिन देसाई गणपती साळुंखे अतुल ढवळे प्रदीप कार्वेकर तसेच सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते